नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सायली प्रियाला म्हणते, आजपर्यंत तुझी सगळी नाटकं सहन केली, पण आता नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी तुझी सगळी नाटकं सहन नाही करणार. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीला तर या घरात ठेवलंच नाही पाहिजे. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी, आजपर्यंत आम्ही तुला पाठीशी घातलं, तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलो, पण तू काय केलंस तन्वी? तू आमचाच विश्वासघात करतेस, तू आम्हालाच वेठीस धरतेस आणि आम्हाला तोंडघशी पाडण्याचा प्रयत्न करतेस. नाही तन्वी नाही, आम्ही तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, काय एवढं मी केलंय? काही झालं तर नाही ना अस्मिताच्या बाळाला? आहे ना ती तिच्या पोटात, कशाला उगाच विषय ताणताय? तेव्हा लगेच प्रतिमा तन्वीचं जाऊन तोंड तोंड फोडते आणि तन्वीला बोलते, लाज नाही वाटत? अगं असं बोलूच कसं काय शकतेस तू? मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही तन्वी. एक नंबरची खोटारडी निघालीस तू. आता तर मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. अगं जे बाळ या जगात आलंच नाही, त्याने हे जग पाहिलं नाही, त्या बाळाला तू संपवण्याचा प्रयत्न केलास. लाज वाटते मला तुझी, लाज वाटते. असं कसं काय वागू शकतेस तू तन्वी? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पुरे झालं, काय चाललंय तुमचं? का तुम्ही मला वेठीस धरताय? मान्य आहे माझं चुकलं असेल, पण प्लीज मला एक शेवटची संधी तरी द्या. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, संधी? संधी वगैरे काही नाही, आता मला तुला संधी द्यायचीच नाही आहे. तेवढ्यात तिथे अश्विन आलेला असतो आणि अश्विनने हे सर्व पाहिलेलं असतं. त्यावेळेला अश्विन प्रियाजवळ जातो आणि प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि प्रियाला बोलतो, लाज नाही वाटली? अगं अस्मिताईच्या बाळाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास तू. माझी बायको असं काहीतरी वागू शकते याच्यावरती माझाच विश्वास बसत नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. का असं वागतेस तू? का तुला असं वागून काय मिळतंय? तन्वी, आज मी हरलो. प्रत्येक वेळेला तुला समजून घेत होतो, तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहत होतो. असं वाटत होतं की नाही तू सावरशील, पण अजिबात नाही, तू कधीच सावरू शकत नाहीस. आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे यापुढे मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त झाला.
काही झालं तरीसुद्धा मी या विषयावरती अजिबात काहीच बोलणार नाही. तेव्हा मात्र अस्मिता मोठ्याने बोलते, काय आहे ना तन्वी, आजपर्यंत तुझ्या सगळ्या कारस्थानात मी लक्ष दिलं, पाठीशी उभे होते, प्रत्येक कारस्थानात तुझ्यासोबत कारस्थानं केली आणि या सायलीला सायलीला या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण नाही ग, माझं चुकलं. मुळात तू त्या लायकीचीच नाहीयेस तन्वी की सुभेदारांच्या घरात राहशील. आत्ताच्या आता तू इथून चालती पड आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तन्वी, तू ज्या प्रकारे वागतेस ती प्र पद्धत चुकीची आहे आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. प्लीज स्वतःला सावर आणि निघ इथून, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र तन्वी बोलते, बस झालं, काय चाललंय तुमचं? अरे मान्य आहे मी चुकले, पण एवढी मोठी शिक्षा कशाला देताय मला? अस्मिता, मी तुझी माफी मागते. त्यावेळेला अस्मिता बोलते, माफी मागतेस? अगं माफी मागून काय होणार आहे, तूच विचार कर ना. तू माफी मागशील आणि शेवटी सगळं काही मलाच सहन करावं लागणार आहे. मला तुझ्यावरती आता विश्वास नाही राहिला, त्यामुळे तू आत्ताच्या आता इथून चालती पड. आणि खरोखर अश्विन स्वतःच तन्वीचा हात धरून तिला फरफटत घराबाहेर काढत असतो. त्यावेळेला सायली बोलते, अश्विन भाऊजी थांबा, प्रिया या घरची सून आहे, ती जरी चुकीची वागत असली तरीसुद्धा आपण चुकीचं वागता कामा नये. आपण तिला या कार्यक्रमात सामील व्हायची एक संधी देऊया आणि मग आपण हिच्या बाबतीत निर्णय घेऊया. त्यावेळेला लगेच अस्मिता बोलते, मला ही मुलगी माझ्या कार्यक्रमात नको आहे. तेव्हा मात्र तन्वी अस्मिताजवळ जाते आणि अस्मिताला बोलते, अस्मिता एक चूक काय झाली माझ्याकडून, पण तू तर मला वेठीस धरलंस. अस्मिता असं का करतेस? त्यावेळेला अस्मिता बोलते, पुरे झालं, मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही राहिली. एकच गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, आज तू माझ्या बाळाचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास, त्या मुलीला मी कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पूर्णाजी प्रियाजवळ जाते आणि प्रियाला म्हणते, बघितलंस काय झालं, शेवटी होत्याचं नव्हतं झालं. तुझ्यावरती अशी वेळ आली की तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहणारी अस्मिता आज मात्र पाठ फिरवते. तेवढ्यात रविराज तिथे आलेले असतात. त्याच वेळेला पूर्णाजी बोलते, मला आहे ना तुझ्या वागण्याची लाज वाटते, लाज. मला कधी कधी असं वाटतं की तू खरोखर रविराज आणि प्रतिमाची मुलगी आहेस की नाही, कारण तू जे कारस्थान केलंयस ना ते चांगलं नाही. तू त्या लहान बाळाचा विचारच केला नाहीस. सायलीला बदनाम करण्यासाठी तू जमिनीवरती तेल ओतलंस आणि अस्मिताला पाडण्याचा प्रयत्न केलास. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने ओरडतात, पूर्णाई काय बोलताय तुम्ही?
त्याच वेळेला लगेच पूर्णाजी बोलते, रविराज तुम्ही. त्यावेळेला लगेच प्रियाची नाटकं सुरू होतात आणि प्रिया बोलते, बाबा बघा ना माझ्यावरती किती गलिच्छ आरोप करतायत, बाबा मी असं काही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रतिमा बोलते, प्लीज तन्वी प्लीज असं नको वागूस. तन्वी खरंच तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय. अगं किती वेळा समजवायचं तुला बाई, तू नीट वागत जा, पण तू तर नीट वागायचा प्रयत्नच करत नाहीस, का तू असं वागतेस? तेव्हा लगेच रविराज उलट्या हाताची सणसणीत कानाखाली प्रियाच्या देतात आणि प्रियाला म्हणतात, चालायला लाग, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, आजपासून तू माझ्या मनातून कायमची उतरलीस आणि तुझ्यासारख्या मुलीला माझ्या या घरात जागा नाही. तन्वी तू कारस्थानं करतेस पण एवढी खालची थर कशी काय गाठू शकतेस मला तेच समजत नाही. आता मात्र मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अस्मिता खूपच चिडलेली असते. अस्मिताला खूपच राग आलेला असतो. अस्मिता मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा विचार करायचा नाही. मला फक्त एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी सगळं व्यवस्थितच करेन. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता सर्वच संपलं. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, आत्ताच्या आत्ता कार्यक्रमामधून बाहेर हो. आणि रविराज स्वतः प्रियाला फरफटत कार्यक्रमामधून बाहेर काढतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, रविराजने जे काही केलं ते योग्य होतं का? प्रियाची तीच लायकी आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.